हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला दाखवणार आहे आम्हाला घराच्या पूजेला काय काय गिफ्ट आलेलं आहे ते. चला तर मग पाहूया. हे पहा काय आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मला काय गिफ्ट आलेलं आहे. हे आहे ज्यूस सेट. ज्यूस पिण्यासाठी सेट आलेला आहे. हे पहा, कसा वाटला नक्कीच सांगायला विसरू नका. हे पहा, हे काय आहे माहिती आहे? हे छोटी वॉशिंग मशीन. याच्यामध्ये फक्त काय तुम्ही धुवू शकताय सांगू? याच्यामध्ये फक्त हातरुमाल, लहान मुलांचे अंडरवेल छोटे छोटे, याच्यामध्ये एक ते दोन वस्तू धुवू शकताय, जास्त काही नाही धुवू शकत. मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे कसं आहे ते. ही फक्त तुम्ही याच्यामध्ये जास्त काही जमत नाही, याच्यामध्ये फक्त दोन वस्तू धुवू शकताय, जास्त काही धुवू शकत नाही. हे पहा, इथं आहे त्याचे बटन वगैरे, याला चार्जर आहे, चार्जिंगला लावायचं आणि तुम्ही किचन वाट्यावर पण लावू शकताय जर तुम्हाला शॉर्टकटमध्ये काम आवरण्यासाठी. हे मी घेतली होती, म्हणजे ही मला गिफ्ट आलेली नाही, मी घेतली होती स्वतः, पण याच्यात जास्त कपडे धुवू शकत नाहीत आपण, म्हणून मी दुसरी मोठी मागवलेली आहे. ही आता साईडला ठेवून दिलेली आहे. तसं हे बघा, छोटी पण करू शकता, बॅगमध्ये पण घालून तुम्ही कुठं पण घेऊन जाऊ शकता. ट्रिपला वगैरे जात असाल तर तुम्हाला हे कुठं पण नेता आणता येते. हे पहा, साईडला पण ठेवू. हे पहा, हे गिफ्ट आहे आलेला. हे काय आहे पाहूयाच, मला हे कामामुळं पाहायला वेळ नाही भेटत. चला तर मग मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडं काय काय वस्तू आलेल्या आहेत. हे प्लेट वाट्यांचा सेट, याच्यामध्ये आपण काही भाजी वगैरे ठेवू शकतो, काढू शकतो, डायनिंग टेबलवर ठेवण्यासाठी आहे हा. हे पहा किती छान आहे. हे पहा, हे पहा, हे त्यांच्या मित्राने आणलेलं आहे.
हे काय आहे? हे इडली पात्र आहे. हे माझ्या मैत्रिणीने आणलेलं आहे. चला हे काय आहे बघू. याच्यामध्ये वाट्या आहेत, एकदम भारी. हे पहा, याच्यात काय आहे बघते, खोलते आता याला. कसं वाटलं ते मला खरंच सांगा. यात पण वाट्या आहेत, काचाच्या वाट्या. हे पहा, वाट्यांचं सेट आहे. हे माझ्या मुलीने खोलून पाहिलेलं आहे वाटतं मला असं, पण मला वेळ नव्हता पाहण्यासाठी, त्याच्यामुळं मी आज वेळ काढून तुम्हाला दाखवते आणि मी पण पाहते. ठीक आहे, बघू. हे पण वाट्यांचं सेट आहे, एकदम भारी कलरच्या वाट्या आहेत ह्या, खूप छान आहे. हे काय आहे बघते. वाव, अरे वाव, हा पण एक सेट आहे वाट्या. जसं की हे पहिलं दाखवलं होतं मी तुम्हाला, डायनिंग टेबलवरती ठेवायसाठी आहेत. याच्यात ब्लॅक कलरच्या वाट्या आहेत आणि याच्यात पण एक बाउन आहे, म्हणजे जेणेकरून आपण याच्यात राईस वगैरे काढू शकतो. हे पहा, छान आहे ना, एकदम भारी, एकदम छान, खूप आवडला आहे मला, छान आहे. Thank you. याच्यासारखाच आहे हा, मग हे पहा, याच्यासारखाच आहे हा, फक्त याचा कलर वेगळा आहे आणि त्याचा कलर वेगळा आहे. एकदम भारी आहे. हे पहा, वाट्या पण किती छान छान आहेत बा. डायनिंग टेबलवर वापरू शकतो आपण, खायला पण असे म्हणजे व्यवस्थित, एकदम भारी आहे, एकदम सुपर क्वालिटी आहे. हे पहा, याच्यात ऑलरेडीच काजू बदाम ठेवायला सांगितलेलं आहे. यात काजू बदाम भरून ठेवायचे आपल्याला. हे पहा, दिसले ना, खूप छान आहे. ही जी वॉशिंग मशीन आहे ना, ही छोटी पडत होती, याच्यात कपडे वगैरे धुवायचे नव्हते, काय नाही, म्हणून मी मोठी वॉशिंग मशीन घेतलेली आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते.